नमस्कार, मी शुभांगी जाधव. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. नाशिकमधील पाथर्डी गावाजवळ असलेल्या पांडनगरीमध्ये एकोणीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. रितेश पाईकराव असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. रितेश याच्यावर मध्यरात्री अज्ञातांनी कोयत्याने वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या रितेशचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगरचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. याबाबत पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ठाण्याच्या कोरम मॉलच्या पार्किंगमध्ये मंगळवारी मध्यरात्री बिबट्या शिरला होता. त्यानंतर पहाटे बिबट्या सत्कार हॉटेलच्या पार्किंगमध्ये शिरल्याचे पाहायला मिळाले. सीसीटीव्ही फुटेजमध्ये हा बिबट्या फिरतानाचे चित्र दिसते. बिबट्याच्या बातमीने ठाण्यात दहशत पसरली. तसेच घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन कक्ष, अग्निशमन केंद्र, वनविभाग आणि पोलीस अधिकारी दाखल झाले. पुलवामा दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्व पेट्रोल पंप आज संध्याकाळी वीस मिनिटांसाठी बंद ठेवण्यात येणार आहेत. वीस मिनिटं सर्व पेट्रोल पंपावरील दिवे मालवण्यात येणार असून सर्व व्यवहार बंद राहणार आहेत. The consortium of Indian petroleum डीलर्सने हा निर्णय घेण्यात आलाय. त्यांच्या महाराष्ट्रातील पेट्रोल डीलर्स संघटना यात सहभागी होणार आहेत. ब्रिटनच्या ताब्यात असलेल्या कोहिनूरपेक्षा भारतात दुप्पट मोठा हिरा आहे. नवी दिल्लीमध्ये राष्ट्रीय वस्तू संग्रहालयामध्ये हैदराबादच्या निजामांच्या आभूषणे आणि मौल्यवान रत्नांचे प्रदर्शन भरवण्यात आले. यामध्ये प्रसिद्ध जेकब डायमंड या हिऱ्याचा देखील समावेश असून हा हिरा कोहिनूरपेक्षा दुप्पट मोठा असल्याचे म्हटलं जाते. एकशे पंच्याऐंशी कॅरेटच्या जेकब डायमंडची किंमत चारशे कोटी रुपये आहे. पुलवामा हल्ल्यानंतर भारताने आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानला एकटे पाडण्यासाठी कंबर कसली आहे. फ्रान्स सरकारने उचललेलं पाऊल म्हणजे भारतासाठी मोठं यश मानलं जाते. भारतातील अनेक हल्ल्यांचा मास्टरमाइंड आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांचा म्होरक्या मसूद अझहरवर पूर्णपणे बंदी घालण्याचा प्रस्ताव फ्रान्स सरकार संयुक्त राष्ट्रसंघात मांडणार आहे. फ्रान्स सरकारच्या सूत्रांकडून ही माहिती मिळाली आहे. आगामी दोन ते तीन दिवसात फ्रान्स सरकार हा प्रस्ताव संयुक्त राष्ट्रात मांडणार आहे. पुलवामा येथे चौदा फेब्रुवारी रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सीआरपीएफचे चाळीस जवान ठार झाले होते. या भ्याड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे खासदार आणि छत्रपती उदयनराजे भोसले यांनी वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भातील एक पत्रक त्यांनी प्रसिद्ध केलंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेशमधील रणनीती निश्चित झाल्यानंतर काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी महाराष्ट्राकडे मोर्चा वळवलाय. राज्यात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यामुळे काँग्रेसचा राज्यातून जास्तीत जास्त जागा मिळवण्याचा प्रयत्न आहे. राज्यातील नेत्यांमधील वाद संपुष्टात आणून निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करण्याच्या दृष्टीने राहुल गांधी येत्या एक मार्च रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत.
पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांच्यानंतर अजून एका मंत्र्याने भारताला धमकावले.
आज़म पाकिस्तान जनाब इमरान खान साहब ने बीस करोड़ पाकिस्तानियों को तलकीन की है कि अगर अमन की बात करोगे तो अमन से बात होगी, अगर जंग की बात करोगे तो जंग की बात होगी।
पाकिस्तानचे रेल्वे मंत्री शेख रशीद अहमद यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर व्हिडिओ शेअर केलाय. यामध्ये ते बोलत आहेत की इम्रान खान यांनी स्पष्ट संदेश दिलाय, जर कोणी पाकिस्तानकडे डोळे वटारून पाहिलं तर त्याचे डोळे बाहेर काढू. यानंतर ना चिमणांचा चिवचिवाट होईल ना मंदिरातील घंटा वाजतील.
और वजीर आज़म ने वाज़ेह तौर पर कहा है कि पाकिस्तान दहशतगर्दी के खिलाफ है और इमरान खान ने एक वाज़ेह मैसेज।
आम्ही बांगड्या घातलेल्या नाहीत. आमच्यासाठी पाकिस्तानच जीवन आणि पाकिस्तानच मृत्यू असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.